माझं नाव शार्दूल मोहन लावर. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव आहे गणपती आणि चंद्र. एक दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवर गेले. तिथं त्यांनी खूप सारे लाडू खाल्ले आणि आपल्या व्हॅन मूषकला म्हणला, "अरे वा, आज तर खूप मजा आली. चल उंदीर मामा, घरी जाऊया. बाप्पा, आज तुमचं वजन किती वाढलंय." मग ते घरी जाता जाता त्यांना एक साप दिसला आणि त्या सापाला बघून उंदीर घाबरला आणि बाप्पाला पाडलं. आणि बाप्पा म्हणले, "अरे काय करतोयस, जरा सांभाळून चाल." बाप्पा आपल्या अंगावर झटका तुटले. मग मूषक म्हणला, "बाप्पा, मी तुम्हाला मुद्दाम पाडलं नाही, काही हरकत नाही." मग बाप्पा परत उंदीरवरती बसायला गेले. मग त्यांची अचानक नजर वरती गेली. मग वरती गेल्यावर चंद्र हसत होता. हा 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 हा. काय हा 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 हा, काय नजारा होता. मग गणपती बाप्पाला खूप राग आला आणि गणपती बाप्पा म्हणले, "तुझं हसणं बंद कर, हा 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 हा." मग गणपती बाप्पाला अजून राग आला आणि मग त्यांनी चंद्रावरती कुदळ फेकून मारली. त्यांच्यावर चंद्राचे हसणे बंद झाले आणि तो म्हणायला लागला, "माझा प्रकाश, माझा प्रकाश." सगळे देव चिंतित झाले आणि म्हणले, "अरे, हा चंद्र कुठे गेला? आकाशात एवढा अंधार कस काय?" मग ते सगळ्या देवांनी खाली पाहिलं तर त्यांना रागवलेले गणपती बाप्पा दिसले. ब्रह्मदेव म्हणाले, "चंद्राने गणपतीची खोड काढलेली दिसतीये." मग सगळे देव खाली गेले आणि गणपतीला शांत केलं. मग म्हणले देव, "बाप्पा, चंद्राला माफ कर, या पृथ्वीसाठी तो खूप महत्वाचा आहे." मग गणपती बाप्पा म्हणला, "नाही." मग सगळे देव म्हणले, गणपतीचा राग शांत झाला की आपण त्याला परत समजू. ए बाप्पा, चंद्राला माफ कर, या पृथ्वीसाठी तो खूप महत्वाचा आहे. मग तो बाप्पा म्हणला की हो, ठीक आहे, मला तुमची म्हणणी मान्य आहे. मग आणि मी चंद्रा एक शाप देणार आहे. जो आज गणपती चतुर्थीला कोणीही चंद्राचा तोंड बघेल, त्याच्यावरती चोळीचा आहे. आणि जो आता चंद्राचा प्रकाश हळूहळू वाढत जाईल, एकाच दिवशी तो पूर्ण लागेल आणि मग त्याचा प्रकाश थोडा थोडा कमी होत जाईल. त्यामुळे गणपती चतुर्थीला कोणीही पडलं तर त्यांना वाचवायचं आणि कोणाला लागलं तर त्यांना वाचवायचं. Thank you.